THE NEWS LINE, अचूक वेधक.
आदरणीय मदिना उस्मान मुलानी संस्कार दीप. डोंगरदरीत उगम पावणारी नदी मार्गात येणारे सर्व अडथळे पार करून प्रवाहित राहते. वाहता वाहता दोन्ही काठचा प्रदेश व अवघे समाज जीवन समृद्ध करते. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीत नदीला मोठ्या आदराने लोकमाता मानले जाते. अगदी नदीप्रमाणेच आपल्याही जीवन प्रवासात खळाळणारा उत्साह, चैतन्य, आदर्श ध्येय व समाजहितैषी भूमिका व महत्वाकांक्षेचे दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. लग्नानंतर केवळ संसारात न रमता आपण पती मुलानी सरांनी आपल्या मनात पेरलेले सुस्वप्न अभ्यास आणि मेहनतीच्या जोरावर सत्यात उतरवले. अनेक परीक्षांमध्ये नेत्रदीपक यश मिळवले. यथावकाश आपण अत्यंत उत्साहाने ज्ञानज्ञानाचे पवित्र व्रतही स्वीकारले. तब्बल 40 वर्षांहून अधिक काळ समाजातील अज्ञानाचा अंधकार दूर होण्यासाठी योगदान दिले. कोयना एज्युकेशन संस्थेच्या विविध शाखांमधून 16 वर्ष शिक्षिका तर जवळपास 24 वर्षे रचनावादी व कल्पक मुख्याध्यापिका म्हणून आपण अलौकिक कार्य केले. हजारो विद्यार्थ्यांवर सुसंस्कार करून त्यांना चांगले नागरिक घडवण्याचा राष्ट्रकार्यच आपल्या हातून घडले आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा वारसा, पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सुधारणावादी विचारांचे पती व त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनाच्या बळावर आपण कौटुंबिक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडत एक मुलगा व 5 मुलींच्या सुजाण पालकत्वाची किमया केली. सर्वांना उच्च शिक्षण देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची उत्तम जडणघडण केली. आपल्या संस्कार छायेत कर्तव्यदक्ष गृहिणी, शिक्षण विस्तार अधिकारी, शिक्षिका, स्त्रीरोग तज्ज्ञ, होमिओपॅथी तज्ज्ञ याप्रमाणे 5 मुलींची तर औषध विक्रीचा व्यवसाय करणारा मुलगा याप्रमाणे सर्व अपत्यांचे जीवन उत्तम संस्कारांनी सजवले. महिला असण्याचा न्यूनगंड न बाळगता कार्यकर्तृत्वाच्या जोरावर अवघे आकाश कवेत घेतले. सावित्रीची लेक होण्याचा आपण खऱ्या अर्थाने कृतिशील व यशस्वी प्रयत्न केला आहे. इतरांना प्रेरणा व स्फूर्ती मिळेल असाच आपला जीवन प्रवास आहे. आपल्या संस्कार व ज्ञानवर्षावात स्वतःच्या मुलांसह हजारो मुला-मुलींच्या जीवनाला चांगला आकार प्राप्त झाला. त्यापैकी बहुतांश आपापल्या क्षेत्रात समाजाचे ऋण फेडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत. संस्कारक्षम शिक्षिका व आपल्या व्यक्तिमत्वात ओतप्रोत सामावलेली आदर्श माता विचारात घेऊन आपणास संस्कार दीप हा पुरस्कार देताना आमच्या मनी आनंद अभिमानाची भावना दाटून आली आहे.
न्यूज लाईन पुरस्काराच्या माध्यमातून संस्कार दीप पुरस्कार, खऱ्या अर्थानं या पाच लेकरांवर पुरस्कार, खऱ्या अर्थानं एक संस्कार आणि संस्काराचं बीज ज्यांनी रोवलं अशा या श्रीमती मदिना मुलानी आईसाहेब यांचा या ठिकाणी नक्कीच हा कौतुकपर सन्मान खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून केला जातोय. THE न्यूज लाईन पुरस्कार.
THE NEWS LINE, अचूक वेधक.